प्रेम हे एक असं आहे की नॉर्मल व्यक्ती आहे ते त्यांनासुद्धा अंध करू शकते सर. आम्ही डोळ्याने तरी अंध असलो सर, आम्ही मनाने अंध नाही आहे.
असलेलं नसलेलं आवाजावरनं जाणवतं आहे ना की माणूस हा माणूस ह्या इथं नाही आहे असं. मग त्यावेळेस मला म्हणजे त्यांनी नसताना कसं कसं तरीच वाटायचं. घरचे म्हणजे लग्नाला दिसत नाही कसं करायचं असं म्हणत होते ना. म्हणजे दोघं पण तसंच म्हणल्यावर कसं, मी म्हणायची नाही केलं तर अंध मुलासोबतच करायचं लग्न.
फेब्रुवारी महिना म्हटलं की या महिन्यात हा विशेष असा valentine day येतो आणि हा डे जगभरात साजरा केला जातो आणि एक आठवडा असा असतो की प्रत्येक दिवशी वेगवेगळा दिवस यासाठी असतो आणि शेवटचा दिवस म्हणजे valentine day हा. आणि या दिवशी प्रेमीयुगल हे आपलं प्रेम व्यक्त करतात. आपल्यासोबत असंच एक प्रेमीयुगल आहे जे अंध आहे, परंतु त्यांनी एकमेकांना स्वीकारलेलं आहे. काय सांगा, आपल्या या प्रेमाची सुरुवात कशी झाली होती?
आमची प्रेमाची सुरुवात एक जून दोन हजार तेवीसला आमचे मॅरेज झालेलं आहे. वधूवर मेळाव्यात आम्ही गेलतो आणि तिथं आमची भेट झालेली आहे. पण मी त्यांना एक असं सजेस्ट केलं, तुम्ही कार्य कार्यशाळेमध्ये तुम्ही या आणि तुम्ही सर्व काम शिका. आणि हे आलेत, आम्ही सहा महिन्यात आमच्या शाळेमध्ये भेट झाली आणि बोलण्याहून आमचं तुमचं प्रेम वाढलेलं आहे आणि तेवढं नाही, आमचं लग्नसुद्धा ठरलेलं आहे. परवा सर
परंतु आपल्याला दिसत सुद्धा नाही, आपण शंभर टक्के ब्लाइंड आहे म्हणता, मग आपली एकमेकाची मनं जुळली कशी, कुठल्या आधारे आपण एकत्र आलात?
आम्ही असं आलो की कारण की बोलण्याहून मग त्यांनी आम्हाला बोललं आणि आम एक माझी म्हणजे उज्ज्वला जे आमचे मिसेसचं नाव, माझे नाव उज्ज्वला आहे, ते त्यांची एक मैत्रीण होती अक्षता मोरे. मग त्यांनी मला सांगितलं की वा उज्ज्वला तिने सांगितलं की मग असं मग हे झालं. मग आम्ही मग उज्ज्वलानी मला, मी उज्ज्वला एक मोबाईल दिला, मग फोनवरती मला बोलली. आमचं बोलण्याहून बोलणं आमचं म्हणजे हे वाढलेलं सर.
पण किती दिवस चालला असेल?
हे कंप्लीट सर मला लग्न जुळण्यासाठी मला आमचं दोन हजार बावीसला वधूवर मिळालं आहे. म्हणजे आम्हाला कमीत कमी एक वर्ष सर आम्हाला हे म्हणजे मॅरेज होण्यासाठी एक वर्ष लागलं सर टाईम.
ताई काय सांगाल, काय सांगाल या यांच्याबद्दल आणि मग कसं एकत्र आलो आणि पुढचा संसार कसा सुरू आहे?
आमची वधू मेळाव्यामध्ये भेट झाली होती. मग तिथं आम्ही पण ह्याने म्हणले तुम्ही येऊन कार्यशाळेत राहावं म्हणले. मग आम्ही कार्यशाळेत गेले. मग तिथं मग ह्यानी म मसाज वगैरे करायला जायचे. मग त्यावेळेस मला म्हणजे त्यांनी नसताना कसं कसं तरीच वाटायचं. मग पुन्हा मग झालं. मग मी म्हटलं बघा माझी अशी प म्हणजे माझी दहावी शिक्षण आहे, तुम्ही एवढे शिकलेलं आहे. म्हणजे आधी एका शा एका शाळेतच होतो, पण नंतर ना जिकडं तिकडं गेल्यावर मग पुन्हा वधू मेळाव्यातच आमची भेट झाली. मग तेव्हाच आमचं लग्नाचं जुळलं आणि प्रेम पण झालं.
ताई, आता दिसत नाही आपल्याला, तर ही मन कशी जुळली मग?
म्हणजे कसं म्हणजे अस नस असलेलं नसलेलं आवाजावरनं जाणवतं आहे ना की माणूस हा माणूस ह्या इथं नाही आहे असं. म्हणजे ह्यांनी रविवारी मसाज करायला जाणार, मग त्यावेळेस वाटतं बाबा आज ह्यांनी कुठं तर बाहेर गेले आहेत, आवाज ऐकू येईना असं वाटायचं.
ताई, आपल्याला दिसत नाही, मग आपण एकत्र कधी येत होतो, कधी आपण भेटत होतो एकमेकांना?
आम्ही भेटत कधी नव्हतं. मग नंतर ना आम्ही मग ह्यांनी मला मोबाईलवरच बोलणं वगैरे, मग पुन्हा पुन्हा मग एप्रिल महिन्यापासून मग आमचं घरी येणं जाणं झालं. आम्ही असं कुठं भेटलोच नाही प्रायव्हेटमध्ये. मग घरी येणं जाणं, मग पुन्हा आमच्या घरचे म्हणजे लग्नाला दिसत नाही कसं करायचं असं म्हणत होते ना. म्हणजे दोघं पण तसंच म्हणल्यावर कसं, मी म्हणायची नाही केलं तर अंध मुलासोबतच करायचं लग्न, असं माझा विचार होता. घरचे म्हणायचे नको दोघं तसंच म्हणल्यावर कसं, हो नाही हो नाही म्हणत म्हणत मग एक जूनला झालं, चार दिवसातच सगळं झालं मग.
काय चार दिवसात कसं काय लग्न झालं?
आणि एक आमच्या शाळेतले कदम सर होते, त्यांच्या सहाय्याने आम्ही वधू मे मेळाव्यात नाव नोंदवलं होतं. मग सगळी जबाबदारी मामीनेच घेतली होती आमच्या. मग त्यांच्या मुलीचं लग्न अठ्ठावीस मेला होतं. मग तेव्हा सगळे नातेवाईक येणार होते. मग ह्यांना बिन बोलवलं होतं लग्नामध्ये. मग हे सर्वांना आवडले, पसंत पडले, मग देऊन टाका म्हणले, चांगलं आहे सर्व. मग एक जूनला तारीख काढून लगेच लग्न करून टाकलं.
पांडुरंग सर, आता कशी काळजी घेताय तुम्ही त्यांची? त्यांना पण दिसत नाही, तुम्हाला पण दिसत नाही.
सर, दिसत नाही सर, आम्ही तरी मनानं, आम्ही डोळ्यानं तरी अंध असलो सर, आम्ही मनानं अंध नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर, मी त्यांची काळजी काही घेतो आणि ती मला कुठलीही अडचण असला ती मला सांगतात आणि मी काळजी त्यांची व्यवस्थित घेतो सध्या.
उज्ज्वलाताई काय स्पेशल याने बनवतात तुमच्यासाठी?
बनवत बनवत म्हणजे नाही, मी श्रावण महिन्यात ह्यांना अचानकच गावाला जायचं ठरलेलं होतं. मग एरवी काय करत म्हणजे असं मदत वगैरे काय करू लागत नाहीत, पण त्या दिवशी मग मी म्हणलं आता तुम्ही जाणार आहे म्हणलं, मग अचानकच ठरवलं ह्यांनी जायचं. मग मी काय म्हणलं आता आपण पुऱ्या करूया म्हणलं. मग पुऱ्या केल्या, मग ह्यांनी मला म्हणले मला उशीर होतं आणि मी लाटून देतो आणि तू तळ म्हणले. मग म्हणलं ह्यांनी लाटून दिले, आम्ही दोघ मी तळून घेतले.
ताई, आता स्वयंपाक करणं मोठं जिकिरीचं काम आहे, दिसत नाही दोघांना, तर ते कसं ॲडजस्ट करताय मग?
करतो असंच अंदाजावरनं.
पांडुरंग सर, गॅस वगैरे कसं चालू करता आणि मग गॅस वगैरे कोण आणते कसं?
सर, हे गॅ आम्ही गॅसवर आम्ही नंबर लावतो. नंबर आल्यानंतर गॅसवाला सर स्वतः घरी येतो आणि त्यांना पैसे देतो आणि पैसे दिल्यानंतर आम्ही हे करतो सर. आणि मोबाईलसुद्धा आम्ही ऑपरेट करतो सर.
सर, जगण्यासाठी पैसे आवश्यक आहे किंवा कामधंदा देखील आवश्यक आहे, तर मग आपलं उदरनिर्वाहासाठी काय करताय?
<clears throat> Sir, मी याच्यावर ज्या माणसाला पॅरालिस, कंबरदुखी, संधिवात, कंबर दुखणे, मानेमध्ये गॅप पडणे, शोल्डर फोडण, जे असे आजार असतात, तर मी अशा आजारावर मी त्यांना फिजिओथेरपी, ॲक्युप्रेशर, मसाज, योगा हे ट्रीटमेंट त्यांना देऊन आणि माझ्याकडे काही सुद्धा मशीनी आहेत, त्या मशीनच्या सहाय्याने मी त्यांना नी म्हणजे मी हे काम करतो सर त्यांना.
तुमचं आणखीन काय काय शिकलात आपण?
सर, माझं एम ए डब्ल्यू झालेलं आहे आणि ॲक्युप्रेशर, मसाज, योगा हे एव एवढं झालेलं आहे सर सध्या.
उज्ज्वलाताई, मग कार्यक्रमाला हे जात असाल, जात असता का बाहेर वगैरे?
जातो की.
काय नातेवाईकांच्या काय प्रतिक्रिया असतात? म्हणजे आपले नातेवाईक आहेत तर ते काय बोलत असतील की असतील की?
नाही नाही, काय बोलत नाही तर असं म्हणतात दिसायला किती छान आहे, असं कसं झालं. आता लग्न झाल्यावर म्हणतात बरं झालं, चांगलं झालं, तर म्हणजे सगळं व्यवस्थित आहे ना, बरं झालं, चांगलं झालं. आणि माझा भाऊ पण वारला ना, मग आम्ही दोघी बहिणी भाऊ, तो भाऊ वारला. मग आता म्हणतात बरं, म्हणजे आईला माझी काळजी होती ना जास्त. मग आता म्हणते तर हिचं लग्न झाल्यापासून तू आता सुधारली पण जरा, बरं झालं, तुझ्या मागची काळजी गेली, असं म्हणते.
ताई, आता या पांडुरंग सरांकडून काय अपेक्षा आहेत, त्यांनी आणखीन आपल्यासाठी काय करावं वाटतंय?
काय अपेक्षा म्हणजे आता हे कामं कसं एक दिवस असतं, एक दिवस नसतं आहे. मला काय वाटतं कुठंतरी चांगलं टेम्परवारी काम बघा, पण त्यांचे प्रयत्न सुरू आहेत पण लागत नाहीत सध्या कुठं.
पांडुरंग सर काय करणार आहेत पुढे जाऊन आता या जोडीदारासाठी?
<clears throat> सर मी पुढे चालून कसं आहे, ॲक्च्युली मी जॉब आता मी रेल्वे रेल्वेचे फॉर्म भरतो. त्यानंतर टॉप सिलेक्शनचे, जिल्हा परिषद जी प आपले भरतीचे फॉर्म सुटतात ते फॉर्म मी भरतो सर. आणि ते फॉर्म भरल्यानंतर मी आपलं परिवारसुद्धा मी जॉब करतो आणि परीक्षा सर मी एक्झाम मी पास झालो आणि ते मी सर मी कुठे ना कुठे मी जॉब करणार सर.
कुठं कुठं दोघं फिरायला वगैरे गेलो होतो का?
हां सर, फिरायला आम्ही जातो सर. आता आमची संघटना आहे, त्या संघटनेमध्ये आम्ही प्रत्येक कार्यक्रमात आम्ही जातो. आता गेल्या महिन्यात आमचा कार्यक्रम होता, रुई फुलेंची जयंती होती ना, ते आम्ही गेलो होतो. पुन्हा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम, हळदी कुंकाचा कार्यक्रम, असले कुठलाही कार्यक्रम असला जातो.
संघटनेचे कार्यक्रम असले की आम्ही जातो मिळून.
हां हां. काय काय खायला आवडतं दोघांना तुम्हाला? आता काय काय खात असता बाहेर गेल्यावर तरी?
सर जास्त उजळा म्हणजे मैचू मंचुरियन आवडते त्यांना, त्यांना चायनीज जास्त आवडते सर.
ह्यांना काय आवडतं ताई?
त्यांना मैद्याचं जास्त आवडत नाही. घरामध्ये म्हटलं तर मसाले भात आणि फोडणी दिलेला भात जास्त आवडतो. बाहेर गेल्यावर आईस्क्रीम खातात, असं मैद्याचं त्यांना जास्त पदार्थ आवडत नाही.
तरी आठवड्यातनं किती दिवस फिरायला जात असता काय?
आम्ही असं म्हणजे दोघं मिळून असं कधी जात नाही. मग असं कार्यक्रम असला की मग मित्र वगैरे सगळे मिळून जातो आम्ही. अंध मित्र मित्र म्हणजे जरा थोडं थोडं दिसणारे असतात ना आपल्यासोबत. हां, असं आम्ही दोघं असं कधी म्हणजे जात नाही. कार्यक्रम असला की मग आम्ही जातो मिळून सगळे मित्र मैत्रिणी.
पांडुरंग सर, जे प्रेमी युगल आहेत त्यांना काय संदेश द्याल?
सर प्रेम मी असं एक त्यांना सांगू शकतो की आम्ही डोळ्यानं अंध नाही पण मनानं आम्ही अंध नाही. डोळ्यानं तरी अंध असलो पण प्रेम हे एक असं आहे की प्रेम जो डोळस जे नॉर्मल व्यक्ती आहे ते त्यांनासुद्धा अंध करू शकते सर.
ताई, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, असं लग्नाच्या आधी काय काय जण प्रेमी असं म्हणजे लग्नाच्या आधी प्रेमिकाची हौस पुरवते तर पण मग नंतर लग्न झालं की अडचणी येतात, मग सोडून देतात. मला काय वाटतं आपण सोडून देऊ नये आहे असं सगळं ॲडजस्ट करावं आणि राहावं त्यांच्यासोबतच.
आपण जर पाहिलं तर हे आगळंवेगळं प्रेमीयुगल आपल्यासोबत आहे आणि यांनी विवाह बंधनात देखील अडकलेले आहेत आणि जरी डोळ्याने दिसत नसलं तरी ते मनाने एकत्र आहेत आणि एकमेकांसाठी काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. हे जगात त्यांनी डोळस व्यक्ती जे आहेत, जे प्रेमीयुगल आहेत, त्यांना देखील एक चांगल्या प्रकारचा संदेश दिलेला आहे. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी सोलापूर.